नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण EPS योजनेत पेन्शन एकाच वेळी 333% वाढणार, जाणून घ्या संपूर्ण माहिती. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये EPS योजनेत पेन्शन 333% वाढणार आहे. EPFOमध्ये योगदान देणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये एकाच वेळी 333% वाढ होऊ शकते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने कर्मचाऱ्यांच्या EPS पेन्शनसाठी कमाल वेतन 15,000 रुपये मूळ वेतन म्हणून निश्चित केले आहे. म्हणजे तुमचा पगार दरमहा 15,000 रुपयांपेक्षा जास्त असेल तर तरीही तुमची पेन्शन कमाल 15,000 रुपयांच्या पगारावरच मोजली जाईल. आता लवकरच कर्मचारी पेन्शन योजनेची ही वेतन मर्यादा रद्द करण्याची तयारी. सूत्रांचे म्हणणे आहे की कर्मचाऱ्यांच्या EPS पेन्शनची गणना शेवटच्या पगारावर म्हणजेच उच्च पगाराच्या ब्रॅकेटवर देखील केली जाऊ शकते. या निर्णयाचा फायदा असा की कर्मचाऱ्यांना अनेक पटींनी अधिक पेन्शन मिळणार आहे. EPSमध्ये पेन्शन मिळविण्यासाठी 10 वर्षांसाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये योगदान देणे आवश्यक आहे आणि त्याचवेळी 20 वर्षे सेवा पूर्ण केल्यानंतर 2 वर्षांचे वेटेज देण्यात येते. मर्यादा हटवण्याचा निर्णय घेतला तर किती फरक पडेल समजून घेऊ. अशा प्रकारे कर्मचारी पेन्शन योजनेत पेन्शनची गणना केली जाते. सध्याच्या प्रणालीनुसार जर एखादा कर्मचारी 1 जून 2015 पासून कुठेतरी काम करत असेल आणि त्याला 14 वर्षांची सेवा पूर्ण केल्यानंतर पेन्शन घ्यायची असेल, त्यामुळे त्याची EPS पेन्शन 15,000 रुपये मोजली जाते. मग तो 20,000 रुपये किंवा 30,000 रुपयांच्या मूळ पगाराच्या ब्रॅकेटमध्ये असो. जुन्या फॉर्म्युल्यानुसार कर्मचाऱ्याला 14 वर्षे पूर्ण केल्यानंतर 2 जून 2030 पासून सुमारे 3,000 रुपये पेन्शन मिळेल. कर्मचारी पेन्शन योजनेमध्ये पेन्शनची गणना करण्याचे सूत्र: सेवा इतिहास गुणिले 15,000 भागिले 70. पण सर्वोच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांच्या बाजूने निर्णय दिल्यास त्याच कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. उदाहरणासह समजून घ्या. EPS 95 pension fund. समजा एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार मूलभूत पगार अधिक DA 20,000 रुपये आहे. EPS पेन्शन फॉर्म्युल्यावरून मोजले तर त्याची पेन्शन रुपये 15,000 असेल. 4,000 20,000 गुणिले 14 भागिले 70 बरोबर रुपये 4,000. त्याचप्रमाणे पगार जितका जास्त असेल तितका पेन्शनचा फायदा त्याला मिळेल. अशा लोकांची पेन्शन कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत 300%पर्यंत वाढू शकते. कर्मचारी पेन्शन योजनेतील उदाहरण क्रमांक 2. समजा एखादा कर्मचारी 33 वर्षांपासून काम करत आहे. त्यांचे शेवटचे मूळ वेतन 50,000 रुपये आहे. सध्याच्या प्रणालीनुसार EPS पेन्शनची गणना कमाल पगाराच्या 15,000 रुपयांवर केली जाते. अशा प्रकारे सूत्र 33 वर्षे अधिक 2 बरोबर 35 भागिले 70 गुणिले 15,000, त्याला 7,500 रुपये पेन्शन मिळेल. सध्याच्या व्यवस्थेतील ही कमाल पेन्शन आहे, परंतु पेन्शनची मर्यादा काढून टाकल्यानंतर जर शेवटच्या पगारानुसार पेन्शन जोडली गेली तर त्याला कर्मचारी पेन्शन योजनेत 25,000 रुपये पेन्शन मिळेल. अर्थ 33 वर्षे अधिक 2 बरोबर 35 भागिले 70 गुणिले 50,000 बरोबर 25,000 रुपये. EPS पेन्शन योजना एकाच वेळी 333% वाढणार आहे. EPFOच्या नियमानुसार जर एखादा कर्मचारी 20 वर्षे किंवा त्याहून अधिक काळ काम करत असताना सतत EPFOमध्ये योगदान देत असेल तर त्याच्या सेवा कालावधीत आणखी 2 वर्ष जोडली जातात. अशा प्रकारे त्यांनी 33 वर्ष सेवा पूर्ण केली, परंतु कर्मचारी निवृत्तीवेतन योजनेत 35 वर्षांच्या आधारे पेन्शनची गणना करण्यात आली. अशा स्थितीत त्या कर्मचाऱ्यांचा पगार 333% वाढू शकतो. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.